ज्यांना तीन ते चार या वेळेत जागा येते त्यांनी हे दोन कार्य अवश्य करा. मित्रांनो, आपण आपल्या वडीलधाऱ्या मंडळीकडून नेहमीच ऐकत आहोत की नेहमी सकाळी लवकर उठायला हवे. ते आपल्याला सकाळी लवकर उठण्याचे असंख्य फायदे सांगत असतात. सर्व आया तुमच्या मुलांना सकाळी लवकर उठवत असतात, परंतु आपली नवीन पिढी जी स्वतःला खूपच मॉडर्न समजते, जी रात्री उशिरापाशी जागत असते आणि सकाळी उशिरापर्यंत झोपायला ते खूपच फॅशनेबल समजत असतात. वास्तविक पाहता आपल्या घरातील वडीलधारी मंडळी सकाळी लवकर उठण्याबद्दल खूप काही गोष्टी सांगत असतात. त्या सर्वांच्या मागे खूप मोठ्या आध्यात्मिक गोष्टी लपलेल्या असतात. इतकंच नाही तर सकाळी लवकर उठण्यामध्ये खूप साऱ्या वैज्ञानिकदृष्ट्या सुद्धा खूप चांगले फायदे आहेत. रोजच्या रोज सकाळी वेळेसजीची प्रार्थना किंवा ध्यान केले जातो, त्यामुळे सकारात्मकता आणि यश आपल्याला मिळत असतो. मित्रांनो, याच विषयावर एक कथा आहे. त्याचबरोबर ध्यान करण्याची एक विधी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या विधीची जर तुम्ही पूर्ण एकवीस दिवस पालन केलं तर तुम्ही तुमचे सर्व स्वप्न पूर्ण करू शकतात. अशा व्यक्तीला ब्रह्मांडाच्या शक्तीची विशेष मदत मिळू लागते. त्याचबरोबर त्या व्यक्तीचं मन स्थिर आणि तो व्यक्ती अत्यंत बुद्धिमान बनतो. तर चला मित्रांनो, आज या कथेमार्फत जाणून घेऊ. एका वेळेची गोष्ट आहे, नारद मुनी जेव्हा आकाश मार्गाने चालले होते तेव्हा रस्त्यात त्यांना देवराज इंद्र भेटतात. तेव्हा देवराज इंद्र नारद मुनीला विचारतात, हे नारद मुनी, मी पाहिलं आहे की प्रत्येक मनुष्य जो सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठतो तो अत्यंत सुखी असतो, असं का आहे? नारद मुनींना हा गोष्टी ज्ञान नव्हतं. ते म्हणाले, हे इंद्रदेव, मी तुम्हाला तुमच्या या प्रश्नाचे उत्तर उद्या देईन. व त्यानंतर नारद मुनी तिथून वृंदावनात भगवान श्रीकृष्ण यांच्या नगरीमध्ये पोहोचले. जसे नारद मुनी भगवान श्रीकृष्ण जवळ पोहोचले, श्रीकृष्णांनी बासरी वाजवणी बंद केली. त्यानंतर भगवान श्रीकृष्ण नारद मुनींना म्हणाले, हे मुनिवर, तुम्ही खूपच काळजी दिसत आहात, तुम्हाला कोणत्या गोष्टीची काळजी आहे? तेव्हा नारद मुनी म्हणाले, हे भगवंत, आज मी आकाश मार्गाने वैकुंठाच्या दिशेने चाललो होतो. तेवढ्यात रस्त्यात मला देवराज इंद्र भेटले. तेव्हा त्यांनी मला विचारला, हे नारद मुनी, जे व्यक्ती सकाळी लवकर उठतात ते सर्वजण इतके आनंदी का असतात? हे भगवन, मी याच प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्यासाठी तुमच्याजवळ आलो आहो.
तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे नारद मुनी, भगवान देवराज इंद्र यांनी तुम्हाला हा प्रश्न विचारून समस्त मानवजातीचे कल्याण केले आहे. आजच्या कलियुगातील मानवजातीसाठी हा प्रश्न इतका जास्त महत्त्वपूर्ण आहे की ज्या प्रकारे त्याच्या शरीरामध्ये बसलेला त्याची आत्मा आहे. हे नारद मुनी, मी तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर एका कथेप्रमाणे देणार आहे. कृपा करून तुम्ही या कथेला शेवटपर्यंत नक्की ऐका आणि जो पण मनुष्य या कथेला पूर्ण ऐकल त्या व्यक्तीला ब्रह्ममुहूर्ताचे सर्व रहस्य समजून जाईल व त्याच्यामुळे याचे संपूर्ण जीवनच बदलून जाईल. तेव्हा नारद मुनी म्हणतात, हे भगवन, तुम्ही ही कथा सांगण्यास प्रारंभ करा. मी ही कथा संपूर्ण ऐकणार आहे आणि या कथेचे प्रचार सर्वत्र करणार आहे. तेव्हा भगवान श्रीकृष्ण कथा सांगण्यास प्रारंभ करतात. एका नगरीमध्ये एक मुलगा राहत होता. तो मुलगा स्वभावाने खूपच चांगला होता, परंतु त्यालाही खूप वाईट सवय होती. तो सकाळी उशिरापर्यंत झोपत असे. त्याला सकाळी लवकर उठण्यासाठी अनेक प्रयत्न करण्यात आले, परंतु त्यामधले कोणालाच यश मिळाले नाही. तो मुलगा नऊ वाजण्याच्या आधी कधीच उठत नव्हता. जेव्हा तो बालक होता तेव्हा त्याच्या परिवारातील लोकांनी विचार केला की हा जेव्हा मोठा होईल, समजदार होईल, तेव्हा या त्याच्या सवयीमध्ये सुधारणा होईल. परंतु तो मुलगा जसा जसा मोठा होत गेला त्याची ही सवय आणखीच वाढत गेली. किती काही झालं तरी मुलगा सकाळी लवकर उठत नव्हता. त्याच्या वडिलांना त्याच्या या सवयीची खूप जास्त चिंता वाटू लागली होती. त्या मुलाला असंख्य नकारात्मक शक्तीने घेतले होते. तो सर्व लोकांना उलट उत्तर करत असे, दिवसभर उदास राहत असे आणि यामुळे याचा परिणाम त्याच्या स्वास्थ्यावर सुद्धा पडत होता. जेव्हा त्या मुलाला या गोष्टीचे माहीत झाले की त्याची सर्व मित्र यशस्वी झाले आहेत, तेव्हा तो आणखीन जास्त दुःखी झाला आणि देवाला दोष देऊ लागला. तो सारखा मानायचीच की माझे नशीबच खराब आहे. परंतु त्याच्या वडिलांना हे खूप चांगल्या प्रकाराने माहीत होते की त्याचे असफल होण्यामागे काय आहे. मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे नारद मुनी, एका दिवसाची गोष्ट आहे. त्याच्या वडिलांनी एका साधूबद्दल माहिती पडलं तेव्हा ताबडतोब त्याचे वडील मुलाची ही समस्या घेऊन त्या साधूजवळ पोहोचले. वडिलांनी त्या साधूला मुलाच्या या सवयीबद्दल खूपच विस्तारपूर्वक सांगितला. तेव्हा त्या साधूने मुलाच्या वडिलांना सांगितले, तुम्ही उद्या तुमच्या मुलाला घेऊन माझ्या आश्रमात या. त्यानंतर वडील घरी निघून गेले. त्यांनी त्यांच्या मुलाला जवळ बोलावलं आणि सांगितलं, तुझे सर्व मित्र त्याच्या आयुष्यात यशस्वी झाले आहेत, मग तुला यशस्वी व्हायचे नाही का?
तेव्हा मुलगा म्हणाला, हो बाबा, मला सुद्धा यशस्वी व्हायचे आहे, परंतु जेव्हा पण मी माझ्या मित्रांना त्यांच्या यशाचं रहस्य विचारत असतो तेव्हा ते मला काहीच सांगत नाही. मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे नारद मुनी, वडील म्हणतात मला रे रहस्य कळले आहे. हे रहस्य कळले आहे की तुझे मित्र यशस्वी का होत आहेत. तेव्हा मुलाने खूपच उत्सुक स्वरात विचारले, तुम्हाला काय समजले आहे? कृपा करून मला सुद्धा सांगा. वडील म्हणाले, उद्या सकाळी तुला एका साधूच्या आश्रमात जाऊन त्यांना भेटायचे आहे. जर तू तेथे वेळेवर पोहोचलास तर ते साधू तुला एक असा मंत्र सांगणार आहेत की ज्यामुळे तू यशस्वी बनशील. कोणती अडचण आहे? वडील म्हणाले, जेव्हापर्यंत तू झोपून उठशील तेव्हापर्यंत साधूला भेटण्याची वेळ संपून जाते. तेव्हा मुलगा म्हणाला, बाबा, मी पूर्ण रात्र जागाच राहील आणि सकाळी त्या साधूला भेटून येईल. तेव्हा वडील म्हणाले, ठीक आहे, परंतु एक गोष्ट लक्षात ठेव, तू नेहमी त्या साधूच्या आज्ञेचे पालन कर. वडिलांचे बोलणे ऐकल्यावर मुलगा अत्यंत उत्साही झाला. आयुष्यात पहिल्यांदा तो पूर्ण रात्र जागरण करणारा होता. परंतु काहीच वेळात त्याला झोप आली आणि तो झोपून गेला. पुढच्या दिवशी जेव्हा तो झोपून उठला तेव्हा त्याला समजलं की साधूला भेटण्याची वेळ संपून गेली आहे. तेव्हा वडील मुलाजवळ आले आणि म्हणाले, तू तुझ्या आयुष्यात कधीच यशस्वी बनू शकणार नाहीस, जा जाऊन झोप. वडिलांचे बोलणे ऐकून मुलाला खूप जास्त वाईट वाटलं. त्याने मनातलं मन सात्वला आवाहन दिलं की उद्या सकाळी तो सुद्धा भेटण्यासाठी नक्कीच जाईल. त्याने त्याच्या हातावर एक छोटीशी जखम केली. जखमेमुळे त्याला रातभर झोप आली नाही. मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे नारद मुनी, ही त्या मुलाच्या आयुष्यातील पहिली वेळ होती जो त्यांनी सूर्योदय पाहिला होता. तो ताबडतोब तयार होऊन साधूला भेटण्यासाठी गेला. आज त्याला काहीतरी वेगळा अनुभव होत होता. स्वतःला खूप शांत अनुभव होता. चालत चालत जेव्हा तो मुलगा साधूच्या आश्रमात पोहोचला तेव्हा तिथे गेल्यानंतर त्याने पाहिलं की साधू आणि त्याचे काही शिष्य ध्यान लावून बसले आहेत. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे नारद मुनी, ध्यानाची वेळ समाप्त झाली. तेव्हा तो मुलगा साधूजवळ पोहोचला आणि त्यांना प्रणाम करत म्हणाला, हे महात्मा, तुमच्याजवळ असा कोणता मंत्र आहे की ज्यामुळे मी माझ्या आयुष्यात यशस्वी होऊ शकतो? कृपा करून तुम्ही मला तो मंत्र सांगा. मला सुद्धा माझ्या मित्रांप्रमाणे माझ्या आयुष्यात यशस्वी बनायचे आहे.
आणि एक चांगलं जीवन जगायचे आहे. मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे नारद मुनी, ते साधू हसले आणि म्हणाले, अच्छा, तू तोच बालक आहेस ना? तुझे वडील मला भेटण्यासाठी आले होते आणि त्यांनी मला तुझ्या विषयात सर्व काही सांगितले आहे. मी तुला तो मंत्र नक्कीच सांगतील असता. परंतु मुलांनी जेव्हा परंतु हा शब्द ऐकला आणि तो घाबरला आणि म्हणाला, परंतु काय गुरुदेव? मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे नारद मुनी, तेव्हा ते साधू म्हणाले, मी तुला तो मंत्र नक्कीच सांगेल, परंतु तुला पुढचे एकवीस दिवस माझ्या आज्ञेचे पालन करावे लागेल. मी तुला तो मंत्र एकवीसव्या दिवशी झाल्यानंतर सांगेल. तेव्हापर्यंत मी तुला जे काही कार्य सांगेल ते सर्व कार्य तुला करावे लागतील. दृढ निश्चय करून तो मुलगा म्हणाला, मला तुमच्या सर्व आज्ञा स्वीकार आहेत. पुढच्या एकाच दिवशी ती तुमच्या दास आहे. तुम्ही हे काही म्हणाल ते सर्व कार्य मी करेन. मला फक्त जो मंत्र जाणून घ्यायचे आहे. मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे मुनिवर, साधू म्हणाले, ठीक आहे, उद्यापासून तुझे कार्य सुरू होईल. तू याच आश्रमात निवास करशील. तो मुलगा साधूच्या त्या आश्रमात निवास करण्यासाठी तयार झाला. साधू पुढे म्हणाले, इथे तुला ब्रह्ममुहूर्तावर उठावे लागेल आणि जसे बाकीचे शिष्य करत आहेत त्याचप्रमाणे तुला ध्यान आणि तप करावे लागेल. त्याबरोबर आश्रमाच्या कार्यामध्ये तुला मदत करावी लागेल. लक्षात ठेव, हा संकल्प कधीच तुटला कामा नये. पुढच्या दिवसापासून त्या मुलाच्या कार्याच्या दिवशी सुरुवात होतो. या वेळेला त्या मुलाने खूप दृढ निश्चय केला होता, परंतु एक आठवड्यातच त्या मुलाचा दृढ निश्चय तुटून गेला आणि तो आठवडा दिवशी खूप उशिरापर्यंत झोपून राहिला. जेव्हा त्याला जाग आली तेव्हा त्याला समजला की त्याच्याकडून खूप मोठी चूक घडली आहे. तो रडत रडत त्या साधूजवळ पोहोचला आणि म्हणाला, हे गुरुदेव, माझा संकल्प आज तुटला आणि आता मी माझ्या आयुष्यात कधीच यशस्वी बनू शकणार नाही. त्या साधूने त्याला समजावत म्हणाले, तू पुन्हा एकदा प्रयत्न कर, तू पुन्हा एकदा संकल्प कर. मुलाने साधूला प्रश्न विचारले, सकाळी लवकर उठणे इतके जास्त आवश्यक आहे आणि येथील सर्व लोक इतक्या लवकर का उठतात? मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे मुनिवर, तेव्हा साधूंनी मुलाला समजावत सांगितले, सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठण्यामागे खूप मोठा शास्त्र लपलेला आहे. तेव्हा मुलगा म्हणाला, हे गुरुदेव, कृपा करून मला तो शास्त्र सांगा. तेव्हा ते साधू म्हणाले, रात्रीला चार प्रहरामध्ये वाटले गेले आहे. पहिला रुद्रकाळ, ज्याची वेळ संध्याकाळी सहा वाजण्यापासून रात्री नऊ वाजेपर्यंत असते. दुसरा राक्षस काळ, याची वेळ रात्री नऊ वाजण्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत असते. तिसरा गंधर्व काळ, याची वेळ रात्री बारा वाजल्यापासून पहाटे तीन वाजेपर्यंत असते.
आणि सर्वात शेवटी जो प्रहर येतो त्याला मनोहर काळ असे म्हणतात. या मुहूर्ताला ब्रह्ममुहूर्त किंवा अमृतवेळ असं सुद्धा म्हणतात. या प्रवाहाची वेळ सकाळी तीन वाजल्यापासून सहा वाजेपर्यंत असते. ही तीच वेळ आहे ज्या वेळेमध्ये पूर्ण ब्रह्मकाळातील नकारात्मक शक्ती निष्क्रिय स्वरूपात असतात आणि सकारात्मक शक्ती सक्रिय होतात. मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे नारद मुनी, ते साधू पुढे म्हणतात, या वेळेला देव धर्तीवर विचरण करत असतात आणि जे मनुष्य या वेळेला जागी असतात त्यांच्यावर देवांचा खूपच सकारात्मक प्रभाव पडत असतो. ब्रह्ममुहूर्त ही एक अशी वेळ असते ज्या वेळेला मनुष्याची मस्तिष्क पूर्णपणे रिकामी असते. या वेळेला त्याच्या मस्तिष्कामध्ये कोणत्याही प्रकारचे विचार नसतात आणि जेव्हा या वेळेला कोणी व्यक्ती पुस्तक उघडून काही अभ्यास करत असेल तर या वेळेला त्याला सर्व काही लक्षात राहत असते. म्हणून या आश्रमातील सर्व लोक आणि या संसारातील सर्व ज्ञानी आणि लोक ब्रह्ममुहूर्तावर उठून असतात. प्राचीन काळामध्ये प्रकाशाचे दुसरे कोणतेही साधन नसल्यामुळे लोक त्याच्या दिवसाची सुरुवात आणि समाप्ती सूर्यासोबतच करत असत आणि ही एक अशी प्रथा आहे ज्यामुळे मानवी जीवन प्रकृतीसोबत ताळमेळ घालून जीवन जगत असतो. मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे नारद मुनी, तो मुलगा म्हणाला, ठीक आहे, उद्यापासून मी माझा संकल्प पुन्हा चालू करेल, परंतु ब्रह्ममुहूर्तावर उठून मला काय काय करायला हवं? तेव्हा ते साधू म्हणाले, ठीक आहे, मी तुला सांगतो की ब्रह्ममुहूर्तावर कुठून काय काय आणि कसे करावे. सर्वप्रथम उठल्यावर धरतीवर पाय ठेवण्याआधी धरणी मातेला नमस्कार करायला हवा. पुढे साधू म्हणतात, तुझ्या हाताकडे पहा आणि देवाला धन्यवाद दे, त्यांनी तुला आजचा सूर्योदय पाहण्याची संधी दिली आहे. त्यानंतर नित्यकर्म स्नान केल्यानंतर शरीराची नाही तर मनाची शुद्धता सुद्धा वाढत असते. एकवीस दिवसापर्यंत असते. या विधीचा उपयोग केव्हा केले जाते? जेव्हा तुम्ही तुमची मनोकामना पूर्ण करू इच्छित असता. ही अशी वेळ असते जेव्हा व्यक्ती त्याच्या आज्ञा चक्राला सक्रिय करण्याचे काम करत असतो. पुढे साधू म्हणतात, आज्ञाचक्र दोन भुयांच्या मध्ये असतो. जर या चक्रावर आपण काम करत असू आणि तुम्ही सतत तुमच्या मनोकामनेचे जप करत असाल तर एकवीस दिवसात आतमध्ये तुमची ती मनोकामना पूर्ण होत असते. जर तुमच्या मनामध्ये कोणती मनोकामना अपूर्ण असेल आणि तुमची ती मनोकामना पूर्ण करू इच्छित असाल तेव्हा सर्वप्रथम त्या मनोकामनेचे स्पष्टीकरण करायला हवं.
ब्रह्ममुहूर्तावर स्नान केल्यानंतर एका अशा स्थानाची निवड करावी जिथे वायूचा प्रवेश होत असतो. ध्यानामध्ये शुद्ध वायूचा असणं अत्यंत गरजेचे असतं. ध्यान करत असताना तुमच्या पाठीच्या कणा सरळ असायला हवा, त्याचबरोबर तुमची मानसुद्धा सरळच असायला हवी. सुखासनाच्या अवस्थेत दोनही हातांना गुडघ्यावर ठेवून डोळे बंद करून बसून राहावे. हाताची मुठ्ठी बंद करावे आणि दोन तीन मिनिटांसाठी पूर्णपणे शांत राहावे. जेव्हा तुमचे शरीर स्थिर होत आणि श्वास शांत होतो त्यानंतर तुमचे सर्व ध्यान आज्ञाचक्रावर लावावे. इष्टदेव आणि देवी देवतांचे स्मरण करत राहावे. मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे मुनिवर, ते साधू म्हणाले, जेव्हा श्वास रोखून धरण कठीण होईल जात तेव्हा श्वास हळूहळू बाहेर सोडावा. श्वास नाकाने घ्यावा आणि तोंडाने सोडावा. जर तुम्ही असं प्रत्येक दिवशी कराल असाल तर तुमची मनोकामना अवचित मनापर्यंत पोहोचते आणि तुमच्या इच्छेपूर्ती लवकरच होत असते. आज्ञाचक्र सक्रिय होतो आणि तुमच्या आज्ञेला जो पूर्ण करत असतो. श्वास रोखून धरण्यामुळे शरीरामध्ये आपत्कालीन स्थिती निर्माण होते, ज्यामुळे तुम्ही व्यर्थ गोष्टीचा विचार करणे बंद करता आणि कोणत्याही व्यक्ती त्याची मनोकामना सारखा बोलत नसेल तेव्हा देव त्यांची मनोकामना पूर्ण करत असतात. मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे मुनिवर, अशा प्रकारे त्या साधूने त्या मुलाला ब्रह्ममुहूर्ताचे महत्त्व पटवून दिले. पुढचे एकवीस दिवस त्या मुलाने मन लावून त्या प्रक्रियेचे पालन केले. आता तो मुलगा खूप जास्त अनुशासित आणि शांत स्वभावाचा बनला होता. त्या व्यक्तीने जसा त्याचा संकल्प पूर्ण केला त्यानंतर तो मुलगा खूपच प्रसन्न मुद्रेने साधूजवळ पोहोचला आणि म्हणाला, हे गुरुदेव, मी एकवीस दिवस संकल्प पूर्ण केला आहे. आता कृपा करून तुम्ही मला यशस्वी बनण्याचा मंत्र सांगा. तेव्हा ते साधू हसत म्हणाले, मागच्या एकवीस दिवसापासून तू जो अभ्यास करत आहेस तो तुझ्या यशाचा मंत्र आहे. जो व्यक्ती ब्रह्ममुहूर्तावर उठून ध्यान प्रक्रियेला ध्यान करतो. तुला ब्रह्ममुहूर्ताचे रहस्य समजले आहे. आता तुला तुझ्या आयुष्यात सर्व काही प्राप्त होईल. त्या मुलाने साधूचे धन्यवाद व्यक्त केले आणि आयुष्यभर ब्रह्ममुहूर्ताचे पालन करण्याचे आश्वासन धरून देतो.
मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे मुनिवर, आता तुम्हाला समजलं असेल ब्रह्ममुहूर्त काय असतो. तेव्हा नारद मुनी म्हणाले, हे प्रभू, आता मला ब्रह्ममुहूर्ताचे संपूर्ण ज्ञान मिळाले आहे. इतकं म्हटल्यावर नारद मुनी भगवान श्रीकृष्णाला धन्यवाद म्हटल्यानंतर त्यानंतर ते देवराज इंद्रजवळ गेले आणि त्यांना ब्रह्ममुहूर्ताचे संपूर्ण ज्ञान सांगितले. मित्रांनो, जर तुम्ही सुद्धा तुमच्या जीवनामध्ये आपल्या प्राचीन परंपरेने पालन करत असाल तर लवकरच तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होऊन तुम्हाला सुद्धा यशाची प्राप्ती होऊ शकते. जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आपला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओला संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांच्या मनापासून आभार. धन्यवाद.